हिरव्या मिरचीचे वेगवेगळे प्रकार बनवले जातात. त्यात मोडून मिरची केली जाते, कधीतरी आपण खरडाही करतो, तसेच कधीकधी अशा प्रकारे मसाला मिरची किंवा भरलेली मिरची पण करू शकतो. तर त्यासाठी तुम्ही मोठी मिरची आणि थोडीशी लांब असते ती मिरची वापरली तर चालेल, कारण ती थोडीशी कमी तिखट असते. परंतु आमच्यात थोडंसं झणझणीत लागत असल्यामुळे मी आपल्या नेहमीच्या नॉर्मल मिरच्या वापरत आहे इथे. तर नमस्कार, स्वादिष्ट मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मसाला मिरची किंवा भरलेली मिरची करणार आहोत. त्यासाठी मी इथे 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम झणझणीत अशा ह्या हिरव्या मिरच्या आहेत. तर ह्या ज्या मिरच्या आहेत त्या पहिल्यांदा आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर ह्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. मिरची कोरडी केल्यामुळे ती जास्त दिवस टिकते. तर ही मसाला मिरची करण्यामागचंही एक कारण आहे. तर आता आपण करत करत मी तुम्हाला सांगणारच आहे ते कारण काय आहे ते. तर पहिल्यांदा आपल्याला ही मिरची पुसल्यानंतर अशा प्रकारे याला उभे काप घालून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे आपल्याला काप घालून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला जर याच्यामधल्या बिया नको असतील तर काढू शकता, मी इथं बिया काढणार नाही. तर हे बघा अशा प्रकारे मी सर्व मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाला भरून घेऊ. त्यासाठी मी इथं 1 चमचा शेंगदाण्याचं कूट, 1 चमचा लसूण खोबरं आणि कोथिंबीरीचं कूट घेतलेलं आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे, एक पाव चमचा हळद असेल. तसेच याच्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि अगदी थोडंसं म्हणजेच पाव चमचा काळं तिखट घ्यायचं आहे, चवीसाठी घ्यायचं आहे आपल्याला हे, कारण मिरची मुळातच तिखट आहे त्यामुळे. व थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर आपण या मिरचीमध्ये पाण्याचा अजिबात वापर करणार नाही. आता हे सर्व जे सारण घेतलेलं आहे ते व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर हे बघा मी इथं दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. याप्रमाणेच आपण या सर्व मिरच्या भरून घेऊ. अशा प्रकारे सर्व मिरच्यांमध्ये मी हे सारण भरून घेतलेले आहे. आता गॅसवरती तवा ठेवायचा आहे गरम करायला. तर तवा गरम झालेला आहे आणि मी त्याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी छानशी तडतडली की याच्यामध्ये ह्या ज्या भरलेल्या मिरच्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये जो राहिलेला प्लेटमध्ये मसाला आहे तो सर्व टाकून घ्यायचा आहे. परत एकदा हे व्यवस्थित हलवून घेऊ. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि याच्यावरती झाकण झाकून घ्यायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनिटं हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर अगदी स्लो फ्लेमवरती आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता 3 मिनिटांनीच ही मिरची बघा मस्त अशी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये कट करून कोथिंबीर टाकून घेऊ. तर कोथिंबीरीमध्ये पण थोडंसं मॉइश्चरायझर असल्यामुळे मी ही हलवून घेत आहे आणि बघू शकता आपली मस्त अशी ही मिरची तयार झालेली आहे.
याचा देठ थोडासा दाबून बघायचा, तो जर शिजला असेल, दबला गेला तर मिरची शिजली असं समजायचं किंवा भाजलेली आहे असं समजायचं. आणि याचा कलरही चेंज झालेला आहे. अशा प्रकारे 3 ते 4 दिवस टिकणारी आपली ही भरलेली मिरची किंवा मसाला मिरची तयार झालेली आहे. आता ही भरलेली मिरची करण्यामागची गमतीशीर स्टोरी आहे तीही तुम्हाला सांगते. तर झालं असं की माझ्या मिस्टरांना हिरव्या मिरचीचे सर्वच प्रकार खूप खूप आवडतात. त्यामध्ये मग खरडा असो, ठेचा असो, मोडून मिरची असो किंवा अशा प्रकारची भरलेली मिरची असो. आणि मिरची आणली की सारखं त्यांचं माझ्या मागं असतं की ठेचा कर, भरलेली मिरची कर, मोडून मिरच्या करत जा. पण यावेळेस मी काय ऐकूनच घेतलं नाही. म्हणून महाशयांनी काय केलं माहिती आहे का, चक्क आठवड्यातून 3 वेळा हिरव्या मिरच्या आणल्या आणि त्याही पाव पाव किलो झाल्या, पाऊण किलो. आता काय करणार मी एवढ्या सगळ्या मिरच्यांचं? आणि तरी मी करत नाही असं त्यांना दिसलं म्हणून ह्यांनी काय केलं, स्वतःच मिरच्या घेतल्या, धुतल्या आणि कट करायला घेतल्या. मग म्हटलं आता आपलं काही खरं नाही, आता आपल्या 12 वाजणार, त्यापेक्षा आपणच पुढाकार घेऊन ह्या पटकन मिरच्या करू. म्हणून ही रेसिपी मी बनवली आणि तुमच्यासोबतही शेअर केली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.